हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आपण बनवणार आहे भेंडीची भाजी मसाला लावून. तर इथे मी वरचं आणि खालचं कापून घेतलेलं आहे आणि त्याचे दोन भाग केलेले आहेत. मधातून चिरा देऊन घेतलेला आहे आणि इथे मसाला आहे, खोबरं किस, लाल मिरची पावडर, धने पावडर, लसणची पेस्ट घेतली आहे, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल पण घालू शकता, पण आपण फ्राय करणार आहोत तेलामध्ये थोडंसं जास्त तेल घालणार आहे. आता इथे हा जो मसाला आहे, इथे लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे, तर त्याची त्याची जी चव आहे किंवा त्याचं जे सुगंध आहे तो पण छान लागणार आहे आपल्या भाजीला. तर इथे मी सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे जे भेंडी आहे तर इथे मी त्याचे काप करून घेतलेले आहे, पूर्ण काप नाही केले, अर्धे अर्धे काप केलेले आहेत की जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला भरला गेला पाहिजे आणि खूप टेस्टी भाजी लागते. भरपूर जण वेगवेगळ्या पद्धतीने भरलेली भेंडी करतात आणि ही उग्र पण नाही आहे, साधा मसाला आहे. आणि यामध्ये आता आपल्याला अशा प्रकारे भरायचं आहे. आता इथे मी सगळं असं भरून घेते मसाला. तुम्ही कशाही प्रकारे करू शकता. तर मी इथे असा अशा प्रकारे भरून घेते सगळं. तर ते भरून झालेला आहे मसाला. सगळे भेंडी मी जी आहे ती भरून घेतलेली आहे आणि हा मसाला उग्र नाही आहे, त्याच्यामुळे भाजी खूप टेस्टी लागते. आता इथे पॅन गरम करायला ठेवला आहे आणि आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम घातल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. तर तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता आणि यामध्ये तुम्ही कस्तुरी मेथीसुद्धा घालू शकता. तर इथे मी थोडीशी फार घातलेली आहे, वरतून घालणार आहे. तर इथे तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे. तर तुम्ही जिरं आणि मोहरी दोन्ही पण घालू शकता. तर इथे तेल पण गरम झालेलं आहे, बघू शकता. आणि मोहरी तडतडल्यावर मग आपल्याला यामध्ये, कारण लसण वगैरे आपण आधीच घातलेलं आहे, तर त्यामुळे मोहरी घातलेली आहे मी. मोहरी तडतडल्यावर मग आपल्याला जो मसाला भरलेली भेंडी आहे ती फ्राय करायची आहे तेलामध्ये. खूप टेस्टी लागते भाजी आणि अशा प्रकारे जर केली तर एक वेगळी चव, एक वेगळी टेस्ट येते. मसाले पण आपण हे घालतो, पण अशा प्रकारे जर केली तर खूप छान एक नवीन प्रकारची टेस्ट पण येते भरलेली भेंडी जर केली तर. आणि वरतून मी यामध्ये तिखट घालणार आहे, कारण तेलामध्ये जर तिखट घातलं तर जळायची शक्यता तर आता मी थोडंसं वरतून मीठ, कारण आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे, पण वरतून पण मीठ महत्त्वाचं आहे, कारण आपण नुसतं तशी पण भेंडी खाल्ली तरी कुरकुरीत लागते, छान वाटते. तर आता इथे ठेवलेलं आहे मी व्यवस्थित सगळी. इथे थोडंसं लाल मिरची पावडर जी आहे ती वरतून घालणार आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहे चवीनुसार. जेव्हा आपण भेंडीला वरती आतमध्ये टाकलेलं आहे मीठ, पण वरतून नाही टाकलेलं आहे, तर वरतून पण मी मीठ घालणार आहे थोडंसं. तर इथे फक्त मिरची पावडर आणि हळद सॉरी मीठच घालणार आहे. आणि आता आपल्याला इथे छान फ्राय होऊ द्यायची आहे. तर तुम्ही झाकण लावूनसुद्धा थोडंसं शिजवून घ्यायचं आपल्याला, कारण भेंडी लवकर शिजते. फक्त थोडंसं मऊसर होऊ द्यायची आहे आणि नंतर मग कुरकुरीत होते छान भेंडी. तर आता इथे बघू शकता तुम्ही, थोडंसं मी हलवून घेते आणि हलवल्यानंतर मग मी इथे झाकण ठेवून देईन. तर थोडीशी वाफ झाली की मग झाकण काढून घेतल्यानंतर मग आपल्याला नुसतं तशीच भेंडी जी आहे ती परतवायची आहे. तर अशा प्रकारे तर इथे मसाला पण आपला थोडा कमी उग्र आहे, तर टेस्ट पण खूप छान लागते. आणि लहान मुलं म्हणा किंवा जर कमी तिखट खाणारे असले, जर कमी मसाला खाणारे असले तर ही भाजी पण खूप टेस्टी लागते. तर कशी वाटली तुम्हाला भाजीची रेसिपी तर नक्की सांगा. आवडलं असल्यास तर एक लाईक करा, शेअर करा, करून बघा आणि रेसिपी पूर्ण बघा, कारण बघितल्यानंतर खायची इच्छा होते किंवा पाहिल्यानंतर भाजीला चव पण येते, आपल्याला समजते पण. बघू शकता तुम्ही भाजी आपली छान कुरकुरीत झालेली आहे आणि मसाला जो आहे तो पण तर इथे फ्राय झालेली आहे भेंडी आपली. आणि आता इथे मी वरतून थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि झटपट बनते भरलेली भेंडी म्हणू शकता तुम्ही.